नंतर या घडीची एक मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे टँकर चालकांचा संप अखेर मागे घेण्यात आला आहे. अगदी काही वेळापासूनच पालिका आयुक्त भूषण गगराणी आणि टँकर चालकांच्या संघटनेची बैठक सुरू होती आणि अखेर या बैठकीमध्ये तोडगा निघाल्यानं टँकर संप हा मागे घेण्यात आला आहे. टँकर चालकांच्या ज्या मागण्या होत्या त्या संदर्भात सकारात्मक चर्चा झाल्याची देखील माहिती होती आणि त्यानंतरच आता टँकर चालकांनी आपला संप हा मागे घेतला आहे. महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्यासोबत महत्त्वाची बैठक झाली आणि याच बैठकीत सकारात्मक तोडगा निघालाय. महापालिका टँकर चालकांना पाठवलेल्या नोटिसा परत घेणार आहे आणि त्याच अनुषंगाने हा टँकर चालकांचा संप अखेर मागे घेतला जाऊ शकत होता असं बोललं जात होतं आणि अखेर बैठक संपली असून टँकर चालकांनी आपला संप मागे घेतला आहे. थोड्याच वेळात औपचारिक घोषणा करणार असल्याची देखील माहिती समोर येते. त्यामुळे आता मुंबईकरांवरचं पाणीबाणीचं संकट तुर्तास तरी टळल्याचं बघायला मिळतंय. टँकर चालकांनी आपला संप मागे घेतलाय. ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांसंदर्भात पालिका आयुक्तांसोबतच्या बैठकीमध्ये चर्चा झाली आहे आणि या बैठकीमध्येच पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी ज्या टँकर चालकांना पाठवलेल्या नोटीस आहेत त्या परत घेणार असल्याचं सांगितलं आहे. त्यानंतरच आता हा संप अखेर मागे घेण्यात आलेला आहे. मुंबईतील टँकर चालकांचा संप गेल्या 4 ते 5 दिवसांपासून सुरू होता. त्यामुळे मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाण्याची कुठेतरी टंचाई भासत होती. पाणीबाणीचं हे संकट या संपामुळे आता मागे आल्याचं देखील बघायला मिळतंय. टँकर चालकांनी आपला संप मागे घेतलाय. महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्यासोबत बैठक झाली. या बैठकीमध्ये सकारात्मक तोडगा निघाल्याची माहिती आहे. महापालिका टँकर चालकांना पाठवलेल्या नोटिसा देखील परत घेणार असल्याची माहिती मिळते आणि त्याच अनुषंगानं हा संप मागे घेण्यात आलाय. पुन्हा एकदा जातोय, आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आहेत आपल्यासोबत. अक्षय, तुम्ही अगदी काही वेळापूर्वीच आपल्याला सविस्तर माहिती दिली होती सकारात्मक चर्चा झाल्याची आणि अखेर आता टँकर चालकांनी हा संप मागे घेतलाय. नेमकी कधी औपचारिक पद्धतीने घोषणा केली जाईल?
अवघ्या काही मिनिटातच याबाबतची औपचारिक घोषणा वर्षा केली जाणार आहे. मात्र अतिशय जबाबदारीने आपण सांगतोय की जो संप या संपूर्ण टँकर चालकांचा गेल्या काही दिवसांपासून सुरू होता, 4 दिवसांपासून हा संप सुरू होता. या संपामध्ये विविध नेत्यांसोबत चर्चा देखील झाली होती. केंद्रीय मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासोबत चर्चा झाली होती, त्यासोबत प्रवीण दरेकर असतील, आशिष शेलार असतील यांच्यासोबत चर्चा झाली होती. मुख्यमंत्र्यांपर्यंत देखील आपलं म्हणणं या संघटनेने पोहोचवलं होतं. सगळीकडनं सकारात्मक प्रतिसाद आला होता. फक्त मुंबई महानगरपालिकेने ज्या नोटीसी बजावल्या होत्या या नोटीसी मागे घेण्यासंदर्भात निर्णय झाला नव्हता. मात्र आज मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी देखील जे नोटीसी विहीर मालकांना त्यासोबतच टँकर चालकांना बजावण्यात आल्या होत्या या नोटीसी मागे घेणार असल्याचं सांगितलं आणि जोपर्यंत नवीन नियमावली केंद्र सरकारकडनं येत नाही तोपर्यंत कुठलीही सक्तीची कारवाई केली जाणार नाही असं सांगितल्यानंतर आता टँकर चालकांचा संप मागे घेण्यात येणार आहे. आपण असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही की जो टँकर चालकांचा संप आहे हा संप मागे किंवा हा संप सुटलेला आहे. या सगळ्यात एक महत्वाचा निर्णय टँकर चालकाच्या संघटनेच्या माध्यमातून घेतला जातोय. हा निर्णय म्हणजे या केंद्र सरकारचे जे काही नियम आहेत, या नियम आणि अटी ज्यावरती या टँकर चालकांना आक्षेप आहे, या विरोधात आता टँकर चालकांची संघटना सुप्रीम कोर्टात जाणार आहे. तसं देखील काही वेळापूर्वी जी बैठक पार पडली होती, एका खाजगी ठिकाणी बैठक पार पडली होती. या बैठकीत या संपूर्ण संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा निर्णय झालेला आहे आणि आता ज्या काही जाचक नियम आणि अटी असतील, मग कदाचित महानगरपालिकेच्या देखील असतील, केंद्राच्या देखील असतील, या विरोधात टँकर चालक आता सुप्रीम कोर्टात जातील. मात्र मुंबईकरांना टँकर चालकांनी जे 3-4 दिवसांपासून वेठीस धरलं होतं त्यातनं आता मुंबईकरांची सुटका होणार आहे. अखेर या संपूर्ण टँकर चालकांचा संप मिटलेला आहे. संपातनं टँकर चालकांनी माघार घेतलेली आहे. आज रात्रीच मुंबईच्या रस्त्यांवरती हे पाण्याने भरलेले टँकर आपल्याला धावताना बघायला मिळतील.
निश्चितच, त्यामुळे मुंबईवरचं पाणीबाणीचं हे संकट टळलं असं म्हणायला हरकत नाहीये. अक्षय, तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.